गेवराई येथे दर्पण दिन साजरा करण्यात आला. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष यांनी या कार्यक्रमास भेट देऊन आपले मनोगत व्यक्त केले व सर्व पत्रकारांना शुभेच्छा दिल्या.
आजचे विषय अतिशय आणि सर्व सन्माननीय पत्रकार बांधव, आमचे सहकारी बापूजी गाडेकर, अनिलराव काळेसाहेब, ज्येष्ठ पत्रकार आमच्या लोकमतपासूनचे आमचे भाऊ आतपुरे, पत्रकार देशपांडे साहेब, ग्रामीण भागातून राक्षस भूमीतून पत्रकारितेचा आवाज बुलंद करणारे राजभाऊ ठिकाणी बाळासाहेब, तसेच उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय आणि या ठिकाणी महाराजांनी देखील उपस्थित राहिले असे आमचे सहकारी परशुराम महाराज आतकरे, काकडे सर, येथे उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पत्रकार बंधू, आज दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने एवढंच सांगावं वाटतं की पत्रकारिता बाहेरून बघणाऱ्याला सोपी वाटते किंवा काही विषय नाही आणि इझिली, परंतु तुमच्या त्या चार मुळीतील एवढा फरक पडतो की ज्याला काय म्हणू आपण, पूर्ण चेंजेस चांगल्या चांगल्या गोष्टीमध्ये घडतात. आणि पत्रकारितेच्या बातमीचे जे महत्व आहे ना, अजून असतं छोट्या विद्यार्थ्यांना ते बातमी म्हणजे जर त्याचं नाव आलं ते पूर्ण गल्लीमध्ये असेल, कॉलनीत असेल, सर्वात जातो. अजून काही लोकांच्या बाबतीत असं विषय की ते म्हणजे पेपरला बातमी आली काय होतं? किंवा एक जण असं गेवरात एक किस्सा आहे, फार जुना किस्सा आहे तो, ते मला हे पेपरच किती येतो गेवराईमध्ये उलट पडलं आणि योगायोग त्याच्या नंबर 2शी कनेक्ट होता, त्याच्यावर गुन्हा झाला. त्या बिचाऱ्या सन्माननीय पत्रकार बांधवांनी ती बातमी छापली, असा असा आरोपी या ठिकाणी पकडला. त्याच्यानंतर सकाळी 7 ला त्याच्या घरी पत्रकार बांधवाचे म्हणजे ते म्हणजे आता काय तुला काय आमचा पेपर 4 5 8 आहे. पेपर ही एक अशी ताकद आहे म्हणजे याच्यामधून पूर्ण शहानिशी होऊन, म्हणजे ज्यावेळेस एखादी बातमी येते त्यावेळेस ती बातमी त्याच्या मागे भरपूर, हे लोकांना एवढं माहित नसतं काय काय त्या पडद्यामागचे विषय, परंतु पूर्ण ते विषय त्याची पडताळणी सगळे विषय होऊन ती बातमी आलेली असते. आणि आजही म्हणजे आज युट्यूब माध्यम सुद्धा स्ट्रॉंगली पुढे जात आहेत, बाकीचे विषय आहेत, टीव्ही चॅनल्स आहेत, परंतु आजही प्रिंट मीडिया आहे. पत्रकाराची बातमी ज्यावेळेस येते त्यावेळेस लोकांचं एक स्पष्ट म्हणणं आहे हे सत्य, बातमी छापून आली म्हणजे सत्य बस, बाकी तुमच्या कोणत्याही गोष्टीला झालं नाही. पण पेपरमध्ये ज्यावेळेस छापून येतं त्यावेळेस सत्य या प्रकारे आज बी लोकांची भावना त्या दृष्टिकोनातून. आणि आज सुद्धा एक मोठा वर्ग वाचक आज बी पेपरमध्ये आहे. आज फक्त एक वर्तमानपत्र म्हटलं तरी व्हॉट्सअपवरच्या किंवा वेब मीडिया जरा काय पत्रकार तुम्ही हे बातमी छापित नाही, हे नाही, ते नाही, किंवा ठीक आहे त्या पत्रकार बांधवांनी काय केलं, बातमी छापली किंवा अशा अशा ठिकाणी घाणीचं साम्राज्य अमुक धमुक, आणि त्याच्यात खाली अशी माहिती किंवा अशी मागणी या माणसाने केली.
ते सगळे त्याच्या घरी. ते म्हणजे हे काय माझं नाव काय टाकलं म्हणजे काय सगळं काय आम्हीच घ्यायचं का अंगावर? तुमचं काय दायित्व नाही का समाजासाठी? म्हणजे वाईट व्हायचं असलं, डोळ्याला येत असलं की पत्रकार, आणि काही चांगलं असलं की मग आम्ही पाहिजे, असं नाही. तर ज्यावेळेस या गोष्टीत आपण काळानुसार पुढे जातो तर दोघांचीही जबाबदारी, म्हणजे जनता म्हणून असेल किंवा आम्ही एक संघटनेत काम करणारे पक्षीय प्रक्रियेत जे काही छोटं मोठं काम करतो तर आमचं देखील तेवढं दायित्व आहे की आपल्या दोघांच्या सांगडणी काही विषय या ठिकाणी पुढे नेत असतात. राहिला सवाल, मी पत्रकारासमोर बोलतोय म्हणजे बळदची स्तुती करणं असं नाही, परंतु आपल्या गावातली पत्रकारिता लय चांगली, कारण की मी चळवळीत काम करताना माझ्या बरोबर तिकडे जाण्यात आलं. पत्रकार बांधवांनी मला एवढा सपोर्ट केला असेल, मला नाही वाटत बाबा कोणाला सपोर्ट केला असेल म्हणून. आणि कसल्याही प्रकारच्या बाबा साधी गोष्ट आहे, आम्ही तर पहिले कधी सत्तेत नाही, सत्तेत नाही, काही नाही, काही नाही, परंतु कसल्याही विषयाची हे न करता डेली चांगल्याला चांगलं म्हणणारी गेवराईची पत्रकारिता आहे. आणि हे अतिशय गेवराईकर म्हणून आम्हाला मनापासून अभिमान आहे. देवाकडून आयुर आरोग्य लाभो, तुम्हाला ताकद मिळो आणि आमचं जे काय याच्यामध्ये तुमच्या सोबतचं राहण्याचे योग असतील असेच वर्षानुवर्ष तुमचे आमचे ऋणानुबंध कायम राहो, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.